काही महिलांनी आतापर्यंत के वाय सी केलेली नाही, तर त्या के वाय सीमध्येही अडीच महिन्याची मुदत वाढ देण्यात आली आहे.
मैं गाड़ी यहाँ पे
तर काळजी करायची गरज नाही तुम्हाला. अडीच महिन्यापर्यंत तुम्ही तुमचे डॉक्युमेंट म्हणजेच आधार कार्ड जर अपडेट नसेल तर आधार कार्ड अपडेट करून घेऊ शकता. पतीचे आधार कार्ड अपडेट नसेल तर पतीचे आधार कार्ड अपडेट घेऊ शकता किंवा तुमचं अपडेट नसेल तर तुमचा मोबाईल नंबर अपडेट करून घेऊ शकता.
हाँ, वही बोला उसने पैसा
त्याच्यामुळे तुम्हाला आता काळजी करायची काही गरज नाही. अडीच महिन्याची डेट वाढलेली आहे. पहिले दोन महिने होते, आता परत त्याच्यामध्ये पंधरा दिवस वाढवलेले आहे. आणि आजपासून लाडक्या बहिणीचा जो काय हप्ता आहे तो वितरित होण्यास सुरुवात झाली आहे.
मैंने
तर ज्यांना हप्ता आलेला नाही ते दोन तीन दिवस वेट करा. अजून तीन दिवस कंटिन्यू हप्ता वितरण सुरू होणार आहे.
पैसे इतने पैसे
आज म्हणजेच दहा, अकरा, बारा, तेरा तीन दिवस हे कंटिन्यू वितरणची तारीख दिलेली आहे. तर आपण काल आपला व्हिडिओ टाकलेला होता, त्यामध्ये व्हिडिओमध्ये नमूद केलेलं होतं की तीन दिवसामध्ये तुमचा हप्ता जमा होईल आणि आपण बोलल्याप्रमाणे हप्ता वितरित होण्यास सुरुवात झालेली आहे. तर तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद. आणि याच्यामध्ये के वाय सीचे मला भरपूर काही प्रश्न आले आहेत, भरपूर काही कमेंट आले आहेत. तर त्याच्यामधलं एक क्वेश्चन घेऊ आपण. तो आहे की जर पती जर नसेल, पती जर वारलेला असेल तर त्याला काय ऑप्शन आहे? तर अजून तसं काही ऑप्शन दिलेलं नाही. पंधरा तारखेनंतर ते ऑप्शन अपडेट होणार आहे. ते ऑप्शन तुम्ही बघा आणि त्याचा योग्य पर्याय निवडा. आपण तर पूर्ण व्हिडिओ टाकू कसा फॉर्म भरायचा आहे. आपला व्हिडिओ बघा आणि तशा तसा पूर्ण फॉर्म भरा. ज्या महिलांना पती नाहीत किंवा ज्यांचे पती वारले आहेत किंवा डिवोर्स झालेले आहेत अशा महिलांसाठी नवीन अपडेट येणार आहे. किंवा ज्यांचे हजबंड वारलेले आहेत किंवा ज्यांचे वडील वारलेले आहेत अशा महिलांसाठी नवीन एक अपडेट येणार आहे. तर घाई करू नका, लवकरच त्याच्यामध्ये अपडेट येईल. धन्यवाद. नमस्कार लाडक्या बहिणींनो, लाडक्या बहिणींनो, तुमची आता जी अपेक्षा आहे ती सप्टेंबरची संपलेली आहे. सप्टेंबरचा जो हप्ता आहे तो आजपासून वितरित होण्यास सुरुवात झाली आहे. म्हणजेच नऊ, दहा, अकरा या तीन दिवस कंटिन्यू हप्ता वितरण सुरू आहे. आपण कालच व्हिडिओ टाकलेला होता की जी आरमध्ये नमूद केल्याप्रमाणे तीन दिवसामध्ये हप्ता येईल. तर आजपासून हप्ता इन्स्टॉलमेंट सुरू झालेले आहे, तर तुम्ही बघू शकता.